होय, मी पाकिस्तानच्या सूचनेनुसार काम करत होती, ज्योती मल्होत्राची अखेर कबुली, तपासात हादरवणारी माहिती. यूट्यूबर ज्योती मल्होत्रा हिच्या गद्दारीचे एक एक पुरावे रोज समोर येत आहेत. पाकिस्तानसाठी गुप्तहेरगिरी केल्याच्या आरोपाखाली अटक झालेल्या ज्योती मल्होत्रा हिने अखेर I S आयशी संबंधाची कबुली दिली आहे. पाकिस्तानात अली हसनने I S I अधिकाऱ्यांशी भेट घालून दिली होती. पाकिस्तानातच I S I agent Shakir Rana शाहबाजशी भेट घेतली होती. शाकीरचा नंबर जट रंधावा नावे सेव्ह केला होता. शाकीरशी वारंवार चॅटमधून देशविरोधातील माहिती दिल्याची कबुलीही तिने दिली आहे. तसेच दानिशच्या मदतीने पाकिस्तानच्या दोन फेरा मारल्याचं देखील ज्योती मल्होत्रानं म्हटलंय. मी व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट आणि टेलिग्रामसारख्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे सतत सर्वांशी संपर्कात राहिली आणि देशविरोधाची माहिती देवाणघेवाण करू लागली. मी दिल्लीतील पाकिस्तान उच्चायुक्तालयात अधिकारी दानिशला अनेक वेळा भेटली, अशी हादरवणारी माहिती ज्योती मल्होत्राने दिली आहे. Bureau report, S B N Marathi.